अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये माघ अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या आहे. तर मंगळवारी 17 तारखेला अमावस्या आहे. तर सोमवारी सायंकाळी 5:33 म्हणजे आजच अमावस्याला प्रारंभ झाला आहे आणि उद्या मंगळवारी सायंकाळी 5:30 समाप्ती होणार आहे. तर उद्या दिवसभर अमावस्या आहे. तर या अमावस्या दिवशी काय काय उपाय करायचे आहेत, काय सेवा करायची आहेत आणि आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी किंवा तृप्तीसाठी काय सेवा करायची आहेत, काय उपाय करायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अमावस्या दिवशी संध्याकाळी पिवळ्या मोहरीचा सुद्धा प्रभावी उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आता बऱ्याच वेळेस दर्श अमावस्याला या माघ अमावस्याला तीर्थक्षेत्रा ठिकाणी जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला बऱ्याच जणांना त्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा गोमूत्र टाकूनसुद्धा आंघोळ करू शकतात. बघा, आता पंचगव्य आपल्याला केंद्रात मिळून जातं, तर तिथून आणूनसुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा गंगाजल तुमच्या घरामध्ये असेल तर गंगाजल टाकूनसुद्धा तुम्ही आंघोळ करू शकतात. कारण या अमावस्याला तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन आंघोळ करण्यामध्ये म्हणजे नदी ठिकाण जिथे नद्याचा प्रवाह असतो, नदी असते, तिथे जाऊन आंघोळ करण्याला खूप महत्त्व असतं. मग ते शक्य नाही तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकतात. तर बघा, आता अमावस्या दिवशी आपल्या घरामध्ये बघा, आता बऱ्याच वेळांना अमावस्या म्हणणं की खूप वाईट दिवस आहे काय की असं वाटतं. पण बघा, अमावस्या हा चांगलाच दिवस असतो. माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याचा हा अमावस्याचा दिवस असतो. आपण या अमावस्या दिवशी काहीही वस्तू खरेदी करू शकतात. चांगल्या का म्हणजे काही चांगलं जे काही आपले कार्यक्रम आहेत ते सुद्धा करू शकतात. कारण अमावस्या ही वाईट नसून चांगलीच आहे. या दिवशी लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवासुद्धा करू शकतात. त्याचबरोबर आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी सुद्धा काही उपायसुद्धा करू शकतात. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येकाच्या घरामध्ये वादविवाद होतात, कटकटी होतात, भांडणे होत राहतात, आपापसातील वादविवाद असतात. मग हे नाहीशी व्हावे, दूर व्हावे यासाठी पण काही उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती एकदम व्यवस्थित मिळून जाईल.
बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते, त्याच्यामुळे आपल्या स्वतःमध्ये सुद्धा चिडचिडपणा होतो, कंटाळा आल्यासारखं होतो, थकवा आल्यासारखं वाटतं, काहीच करू नये असं वाटत असतं. तर त्यावेळेस तुम्ही पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही आंघोळसुद्धा या पंचगव्याने करू शकता किंवा गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र टाकूनसुद्धा आंघोळ करू शकतात. बघा, एक वेगळीच प्रसन्नता तुम्हाला जाणून येईल, इतकं या पंचगव्यामध्ये ताकद असते. त्याचबरोबर आता अमावस्या आहे. आता अमावस्या म्हणले की घराची स्वच्छता आली. घरातील सर्व काही जाळं जळमटं तुम्हाला काढून घ्यायची आहे, फरशी सर्व काही पुसून घ्यायची आहे, घराची स्वच्छता करायची आहे आणि लक्ष्मीमाताची कृपा आपल्यावर राहावी, लक्ष्मीमाता आपल्या घरात स्थिर राहावी, आपल्या घरातील अलक्ष्मी ही बाहेर जावी, यासाठी ज्या काही घरामध्ये तुटक्या मुटक्या वस्तू ज्या आहेत, चपला असो, भांडी असो चिरलेली किंवा फाटलेले तुटलेले काही वस्तू असो, कपडे असो खराब, हे सर्व काही आपल्याला जे काही उपयोगाच्या वस्तू नाहीत तर त्या सर्व काही तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. त्याची योग्य त्या पद्धतीने विल्हेवाट लावायची आहे. अशा प्रकारे घरातील सर्व काही स्वच्छता करायची आहे. अमावस्या आहे म्हणले की मुख्य दरवाजा हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे तुम्हाला गोमूत्राने आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद घ्या थोडीशी, त्याच्यात गोमूत्र टाका किंवा गंगाजल ही गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका आणि उंबऱ्याला स्वच्छ हळदीचं लेपन करा. याने काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर आवर्जून या सर्व काही गोष्टी तुम्हाला अमावस्या दिवशी करायच्या आहेत. अमावस्या हा दिवस मुळातच खूप चांगला मानलेला आहे. अमावस्या हा दिवस आपल्या पितरांच्या स्मरणार्थ सेवा करण्याचा असतो आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावा यासाठी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. आपल्या घरातील ज्या काही तुटक्या मुटक्या वस्तू आहेत त्या सर्व काही बाहेर काढून आपल्या घरातील अलक्ष्मी आपल्याला बाहेर काढायची आहे आणि लक्ष्मी माताचा आपल्या घरात प्रवेश व्हावा त्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्या दिवशी देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला पितरांची स्मरणार्थ सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पितृस्तुती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर पिंपळाचं झाड असेल तर पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली दिवा लावायचा आहे आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम नमो पितृदेवताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः असं सुद्धा तुम्ही मंत्र म्हणून तो दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला पितरांची ही सेवा करायची आहे. नंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला कालभैरव अष्टक आणि तुम्हाला वल्गा सुक्ताची पण छान अशी अमावस्या दिवशी सेवा करायची आहे. बघा, आता पिवळ्या मोहरीचा उपाय हा बरेच जण अमावस्या दिवशी करत असतात आणि पिवळ्या मोहरीचा उपाय हा खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे. तर तो कसा करायचा? बघा, घरामध्ये भांडणं, वादविवाद, कटकटी होत असतील, सतत घरामध्ये चिडचिडपणा होत असेल, आजारी व्यक्ती असेल, तर याच्यासाठी हा खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर तुमची पूजा झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि जी आपण स्वामींची उदी असते, बघा आता आपण दिवा लावतो, उदबत्ती लावतो, मग त्याची जी ऊद पडलेली असते, उदबत्तीची जी रक्षा पडलेली असते, तर ती थोडीशी पिवळ्या मोहऱ्या उजव्या हातात घ्या, त्याच्यावरती रक्षा घ्या आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. उजव्या हातामध्ये ती मोहरी आणि रक्षा घेऊन, पिवळ्या मोहऱ्या तुम्हाला घेऊन तुम्हाला 11 वेळेस कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि तुम्ही एक वेळेस म्हणा, दोन वेळेस म्हणा किंवा तीन वेळेस म्हणा, वल्गा सुक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे. बघा, आता तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून देऊ शकतात. अशा प्रकारे तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. 11 वेळेस कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस, दोन वेळेस किंवा तीन वेळेस वल्गा सुक्तांचं पठण करायचं आहे. या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करू शकतात. आणि नंतरच्या त्या मोहऱ्या आहेत तर त्या सर्व तुमच्या घरामध्ये तुम्हाला चहूबाजूला कानाकोपऱ्यामध्ये सगळीकडे दोन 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 अशा मोहऱ्या तुम्हाला टाकायच्या आहेत. बघा, याने घरातील नकारात्मकता जाते, घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरातील वातावरण हे छान असं पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वातावरण राहण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर अमावस्या आहे, अमावस्या दिवशी पितरांच्या सेवा केल्याने आपल्या घरावर पितरांचा आशीर्वाद राहतो. कारण पित्र आपल्या सर्व काही, आपण काय करतो, कसं वागतो, काय कसं राहतो, हे सर्व काही पित्र आपले बघत असतात. त्याच्यामुळे अमावस्या आहे, पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही दानधर्मसुद्धा करू शकतात. बघा, तुम्ही काहीही दानधर्म करू शकतात. कपडे दानधर्म करा, छत्री दानधर्म करा, एखादी काठी दानधर्म करा, चप्पल दानधर्म करा. जी काही पितरांच्या स्मरणात जे काही तुम्हाला दानधर्म करणं होईल ते दानधर्म तुम्ही या आता या अमावस्या दिवशी करू शकता. प्रत्येक अमावस्याला तुम्ही या सेवा आवर्जून करा. बघा, तुमच्या पितरांचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला मिळेल आणि जे काही तुमच्या कामामध्ये अडथळे येतात, जे अडथळे निर्माण होतात, ते अडथळेसुद्धा दूर होतील आणि तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला अमावस्या दिवशी या साध्या आणि एकदम सोप्या सेवा आणि उपाय करायचा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.